राजकारणामध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात, निवडणुकांच्या संदर्भात जय पराजय होत असतात, निवडणुकात हार जीत होत असते. पण गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून, म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष, या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीने त्या लढल्या जात नाहीत, त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीने लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे, आम्हाला हरवायचंच आहे, आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे. त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो. मतदार याद्यातला घोटाळा आपण महाराष्ट्रात पाहिला, तोच आपल्याला दिल्लीमध्ये दिसतो, तो सुद्धा बिहारमध्ये दिसेल, तोच हरियाणामध्ये दिसला. पण या सगळ्याचा आता बाऊ न करता की आम्ही ह्यामुळेच हरलो त्यामुळेच हरलो, पुढल्या लढाईसाठी आपण आम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा जनतेनं दिलेला संदेश आहे. महाराष्ट्राच्या निकालानंतर दिल्लीनं जो निकाल दिला तो Congress आणि आप एकत्र लढले असते तर निकाल वेगळा लागला असता, हे आकडे सांगताय. आता लढायचं की एकत्र यायचं ही भूमिका सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. नाहीतर मग जे चाललेलं आहे केंद्रामध्ये किंवा राज्या राज्यामध्ये एकतर्फी, त्याला आपण सगळ्यांनी मिळून मान्यता दिली पाहिजे. पण हा त्यातून देश टिकेल का, लोकशाही टिकेल का, विरोधी पक्षाचा आवाज राहील का, या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे.
मात्र मोदी म्हणतात की मध्य जो घोटाळा झाला त्याचा कॅगचा रिपोर्ट पहिल्या विधानसभेत आणणार आणि अण्णा हजारे म्हणतात की सत्ता डोक्यात गेली तर काय होतं ते आता समोर आलेलं आहे.
मग अण्णा हजारे काय म्हणतात त्याला काय अर्थ राहिलेला नाही. अण्णा अचानक जागे होतात. मोदी काळामध्ये किंवा महाराष्ट्रात इतके घोटाळे झाले, इतका भ्रष्टाचार झाला, इतका अनाचार झाला, लोकशाहीवरती हल्ले झाले, तेव्हा आमचे अण्णा हजारे कधीच त्यांनी हालचाल केली नाही. पण त्यांना दिल्लीतील केजरीवालच्या पराभवाने एक आनंद झालेला आहे. हा दुःखद आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद पाहिला काल, अत्यंत अत्यानंद होता त्यांच्या चेहऱ्यावर. तो लोकशाहीला मारक आहे. केजरीवाल आणि अण्णा हजारे यांनी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं.
आणि अण्णा देशाला त्यामुळेच माहीत झाले, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण गेल्या बारा वर्षामध्ये मा-, या देशामध्ये अशी अनेक संकटं आली. देश लुटला जातो आहे, देश विकला जातो आहे, एकाच उद्योगपतीच्या घशामध्ये देशाची सार्वजनिक संपत्ती घातली जाते. भ्रष्टाचारांना भाजपमध्ये पवित्र करून घेतलं जात आहे. ज्यांच्यावरती अण्णा हजारेंचे आरोप होते असे सगळे भ्रष्टाचारी आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. अण्णा हजारेंना त्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं असं वाटत नाही. यामागचं रहस्य काय आहे? केजरीवाल हरले, निवडणुकात हारजीत होते, तो पराभव केजरीवालनी पण स्वीकारलेला आहे. पण त्याचा आनंद जर अण्णा हजारे यांच्यासारख्या लोकांना किंवा केजरीवाल हरल्याचा आनंद Congress लाही झाला असेल तर मला त्याचं दुःख वाटतंय. कारण केजरीवाल जरी हरले असले तरी भारतीय जनता पक्ष विजयी झाला, नरेंद्र मोदी विजयी झाले, अमित शाह विजयी झाले, ज्यांनी या देशाच्या लोकशाहीचा खड्डा खणलेला आहे.
मात्र मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की हे खुर्चीसाठी लढत होते आणि खुर्चीसाठी.
आ मग तुम्ही कशासाठी लढताय? आम्ही खुर्चीसाठी लढत होते, मग तुम्ही कशासाठी लढताय? याचा खुलासा, तुम्ही जनसेवेसाठी लढताय आणि बाकी सगळे खुर्चीसाठी लढताय. हे सरकार महाराष्ट्रातलं म्हणजे वेड्यांची जत्रा आहे. मी आधी सांगितलेलं आहे, त्यांना विजयाचा हँगओव्हर झालेला आहे.
Zee चोवीस तास.